दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिम्स हॉस्पिटल Nashik आणि वुमन्स लाईफ अवर केअर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार नऊ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त मोफत स्त्रीरोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा महिलांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सिम्स हॉस्पिटल Nashik आणि वुमन लाईफ अवर केअर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार नऊ मार्च रोजी मोफत स्त्रीरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात महिलांच्या विविध आरोग्य समस्या जसे की अनियमित रजोधर्म, P C O S, P C O D, किशोरवयीन मुलींच्या समस्या, गर्भाशयाच्या आणि स्तनाच्या गाठींची तपासणी तसेच वंध्यत्वाच्या समस्यांवर मोफत मार्गदर्शन आणि उपचार देण्यात आले. या शिबिराचा महिलांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. गर्भाशय मुखाच्या कॅन्सरचे निदान करण्यासाठी पी ए पी स्मिअर तपासणीसुद्धा मोफत करण्यात आली. याशिवाय विशेष सवलतीत B twelve, D three, calcium, C B C, H B A one C आणि इतर आवश्यक तपासण्या कमी दरात उपलब्ध करून देण्यात आल्या. हे शिबिर सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत सिम्स हॉस्पिटल, जनता चौक, आडगाव, Nashik येथे नऊ मार्च रोजी आयोजित करण्यात आले होते. महिलांनी आपल्या आरोग्याच्या हितासाठी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील सिम्स हॉस्पिटलतर्फे करण्यात आले होते. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित निशुल्क स्त्रीरोग तपासणी शिबिरात डॉक्टर उज्ज्वला बनकर भदाने, स्त्रीरोगशास्त्र व प्रसूती तज्ज्ञ, doctor Vishwas Vidhate, general surgeon, doctor Priyanka Salunke Chaudhari, physician, हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ, doctor Prashant Bhadane Patil, paediatric surgeon, doctor Chetan Chaudhari, family physician या सर्व तज्ज्ञ डॉक्टरचे स्त्रियांना मोफत मार्गदर्शन व उपचार मिळाले. गणेश खरात, दक्ष न्यूज, Nashik.